Washi ये गाव किती आहे भाग्यवाने, उंच उमाट्याला अवघड खाणे आणि वासी या खानाचे ते पवित्र स्थान. देवा तुमच्या पांढरीला आणि पुजारी कुळीला, एक आवाज तिथे आला हो जन्माला आणि केरबाया मामा नाव तयाला. आणि 25 वर्ष बघा बांधून अंमल केला, बापाच्या हातावर हात या ठेवला, युवराज पुजारी कामदार तो झाला. आणि पहिल्या वर्षी बघा बांधून जत डफळापूर भाग या गाजविला आणि बापाचा आशीर्वाद राहिला या पाठीला. सरदार हजारे आणि नागेश लांडगे, गोरेक लांडगे आणि कृष्णात लांडगे आणि सदैव राती बघा कारभाऱ्याच्या या संगतीला. आणि असा जोडा या जमला बघा या वेग्याला. काशीनाथ पुजारी कामदाराच्या या खांदाला, भानुकला कुत्र्यांची साथ या खांदाला आणि सुंदर घोडी आहे वो बोजाला. आणि आनंद झाला त्यांच्या बघा या वेग्याला. किरण लांडगे आडोरे गावचा, संदीप लांडगे आडोरे गावचा आणि मेंढक शोभले मेंढियाच्या या मोरेला आणि गोड्याली चारणीला बघा माघारी फिरेला. वरेसाच्या नियमाला आणि गौरीच्या अमावास्याला कारभाऱ्याचा मान पाने सर्व मेंढक्याने केला आणि नवीन या पेराण्यात कामदारने केला. एक या मागणे काशी या लिंगाला आशीर्वाद द्यावा तुम्ही मेंढी या मेंढक्याला. आणि हेच मागणे करतो माझ्या अवघड खानाला आणि सदैव राहा तुम्ही मेंढक्याच्या पाठीला.